नमस्कार, मी तुमची होस्ट प्रीती आणि तुम्ही पाहत आहात आवाज इंडिया मराठीवरील धमाल फिल्मी शो सिने रंग. इथे तुम्हाला मिळेल गॉसिपचा तडका, ग्लॅमरची चमक आणि ड्रामाचा परफेक्ट डोस. आजचा एपिसोड खास आहे आणि मसालेदार सुद्धा. क्रिकेटची राणी स्मृती मानधनाच्या हळदीच्या कार्यक्रमावेळी महिला खेळाडूंनी कसा धरला ठेका बघूयात. लग्नाचीच गोष्ट निघाली तर बघूयात बेबोच्या सुंदर मुलायम आणि टवटवीत त्वचेचं रहस्य काय आहे. तर दुसरीकडे स्टाईल आयकॉन सोनम कपूरने काय गोड बातमी दिली आहे पाहूयात. आणि हो, क्राईम, सस्पेन्स, थ्रिल आणि फॅमिली इमोशन्स या सगळ्यांचं भन्नाट मिश्रण पाहायचं असेल तर फॅमिली मॅन 3 सिरीज नक्की पहा. तर चला सुरू करूया आजचा धमाल एपिसोड सिने रंग, कारण इथे प्रत्येक रंग आहे पूर्णपणे फिल्मी. शुक्रवारी सांगलीमध्ये भारतीय महिला क्रिकेट संघातील स्टार खेळाडू स्मृती मानधना आणि संगीत दिग्दर्शक पलाश मुचल यांच्या आगामी विवाह सोहळ्याचा हळदीचा कार्यक्रम जोरदार पार पडला. हळदी सोहळ्यात या दोघांच्या चाहत्यांनी भरभराट केली, तर महिला क्रिकेट खेळाडूंनी ठेका धरल्याचं पाहायला मिळालं. ढोल ताशाच्या निनादात त्याचं या ठिकाणी स्वागत करण्यात आलं. हा सोहळा सांगलीतील मानधना यांच्या फार्म हाऊसमध्ये आयोजित करण्यात आला असून विवाह सोहळा येत्या रविवारी होणार आहे. हळदीचे फोटो, व्हिडिओ सोशल मीडियावर झपाट्याने व्हायरल झाले आहेत. प्रत्येक क्षण आनंदात आणि उत्साहात भरलेला दिसतोय. मनोरंजन आणि क्रीडा या दोन्ही विश्वात एक मोठी बातमी समोर आली आहे. भारतीय महिला क्रिकेटची वैशिष्ट्यपूर्ण नामांकित स्मृती मानधना आणि संगीत दिग्दर्शक पलाश मुचल यांनी आगामी विवाहाच्या दिशेने एक महत्त्वाचा टप्पा पार केलाय. स्मृती यांनी त्यांच्या टीममेटसह एक मजेदार इंस्टाग्राम व्हिडिओद्वारे हे सांगितलंय की त्यांनी पलाश बरोबर एंगेजमेंट पूर्ण केलाय. त्याआधी पलाशने एक व्हिडिओ शेअर केला आहे, ज्यात दोघे एका विशेष क्षणात दिसत आहेत. DY Patil स्टेडियममध्ये स्मृतीच्या समोर गुडघ्यावर बसून प्रपोज करणे हा क्षण व्हायरल झाला आहे. लग्नाची तारीख ही 23 नोव्हेंबर 2025 अशी ठरवलेली आहे. क्रिकेटच्या मैदानावरून संगीताच्या सुरात एक प्रेम कहाणी जे दोन्ही कला विश्वांना जोडते. स्मृती जशी क्रिकेटमध्ये चमकली तशीच तिच्या व्यक्तिगत रूपी आयुष्यात सुद्धा हा क्षण आलाच आहे. पलाशचा संगीत फिल्म मेकरचा प्रवासही आकर्षक आहे. भारतीय क्रिकेट संघाच्या स्टार खेळाडू आणि वर्ल्ड कप विजेती स्मृती मानधना सध्या तिच्या व्यावसायिक आणि खाजगी आयुष्यामुळे चर्चेत आहे. पलाश मुच्छल हा एक प्रसिद्ध भारतीय संगीतकार आहे, ज्याने बॉलिवूडमधील अनेक गाणी संगीतबद्ध केली आहेत. त्याची मोठी बहीण पलक मुच्छल एक प्रसिद्ध बॉलिवूड गायिका आहे, जी सलमान खान आणि ऋतिक रोशन यांसारख्या दिग्गजांच्या सिनेमांमधून गाणी गायली आहे. पलकची एकूण संपत्ती 20 ते 50 कोटी रुपये दरम्यान असल्याचा अंदाज आहे. पलाश यांचे भाऊजी मिथुन हे देखील बॉलिवूडमधील संगीत दिग्दर्शक, गीतकार आणि निर्माता आहेत.
मिथुनने आशिकी 2 आणि सनम रे यांसारख्या लोकप्रिय सिनेमांमध्ये महत्त्वपूर्ण काम केलं आहे. पलक मुच्छलने इंस्टाग्रामवर पलाश आणि स्मृती यांच्या हळदी समारंभाचे फोटो शेअर केले, ज्यामध्ये मिथुन हळदी समारंभात हजर असल्याचं दिसतंय. याशिवाय स्मृती आणि पलाशच्या लग्नाच्या तयारींना फॉलो करत असलेल्या त्यांच्या फॅन्स आणि बॉलिवूड इंडस्ट्रीमधून अनेक लोक शुभेच्छा देत आहेत. बॉलिवूड अभिनेत्री करीना कपूर खान 44 या वर्षीही तिच्या सौंदर्य आणि ग्लोईंग स्किनसाठी चर्चेत असते. करीनाच्या सुंदर, मुलायम आणि टवटवीत त्वचेचे रहस्य म्हणजे घरगुती फेस मास्क, जो ती स्वतः घरी बनवते. चला तर बघूयात काय आहे ते साहित्य. स्वयंपाकघरातील दही, बदाम तेल आणि मध एकत्र करून ती हा फेस मास्क लावते. बदाम तेल लावण्याने त्वचा मऊ आणि कोमल होते, तर मधाला फेस पॅकमध्ये मिसळल्याने डाग कमी होण्यास मदत होते. हा मास्क त्वचा मऊ ठेवतो आणि डार्क पिगमेंटेशन कमी करतो आणि चेहऱ्यावर नैसर्गिक चमक आणतो, असं करीनाने मुलाखतीमध्ये सांगितलंय. करीना म्हणते, किमती प्रॉडक्ट्सपेक्षा नैसर्गिक घरगुती उपायच सर्वात चांगले. मनोरंजन जगात लोकप्रिय असलेला कॉमेडी किंग कपिल शर्मा सध्या हसवण्यामुळे नव्हे तर त्याच्या जबरदस्त फिटनेस ट्रान्सफॉर्मेशनमुळे चर्चेत आलाय. कपिलने अवघ्या 63 दिवसात तब्बल 11 किलो वजन कमी करून सर्वांना आश्चर्याचा धक्का दिलाय. या बदलामागे कोणतीही ट्रेंडिंग डाएट पद्धत किंवा कठोर जिम वर्कआउट नाही, तर 21-21-21 फिटनेस रूल आहे. काय आहे ते बघूया. पहिल्या 21 दिवसात फक्त हलका व्यायाम, स्ट्रेचिंग आणि शरीराची हालचाल वाढवणे. पुढील 21 दिवसात संतुलित आणि पौष्टिक आहार, साखर आणि दुग्धजन्य पदार्थ पूर्णपणे बंद. शेवटच्या 21 दिवसात लाईफस्टाईल डिटॉक्स, स्मोकिंग, ड्रिंकिंग सारख्या सवयींवर पूर्ण नियंत्रण. कपिलच्या म्हणण्यानुसार ओव्हर ट्रेनिंग नाही, क्रॅश डायटिंग नाही, फक्त सातत्य, शिस्त आणि योग्य मार्गदर्शन. आज कपिल अधिक निरोगी, तंदुरुस्त आणि फिट दिसतोय, कारण फिटनेससाठी महागडे प्लॅन नाही तर योग्य सवयींची गरज असते. क्राईम, सस्पेन्स, थ्रिल आणि फॅमिली इमोशन्स या सगळ्यांचं भन्नाट मिश्रण पाहायचं असेल तर फॅमिली मॅन 3 ही सिरीज नक्की पहा, मिस करू नका. या सीझनमध्ये फक्त हिरोच नाही तर विलनही एक फॅमिली मॅन आहे आणि हाच ट्विस्ट प्रेक्षकांना खिळवून ठेवतोय. उत्कृष्ट लेखन, दमदार दिग्दर्शन आणि भन्नाट अभिनयामुळे ही सिरीज वेब वर्ल्डमधील एक मास्टर क्लास ठरतीये. मनोज बाजपेयींची भूमिका अधिक जबरदस्त आहे. यावेळी श्रीकांत तिवारी नॉर्थ ईस्टच्या मिशनवर जातो, पण परिस्थिती अशी वळण घेते की त्यालाच वॉन्टेड व्हावं लागतं. त्याच्या कुटुंबाचं काय होणार, देशाबाहेर कोणता मोठा गेम सुरू आहे, याचं उत्तर तुम्हाला धडधड वाढवत ठेवल्याशिवाय मिळत नाही. त्याच्यासोबत जयदीप अहलावतचा अभिनय तुफान आहे. त्यांच्या प्रत्येक सीनवर प्रेक्षक टाळ्या न देता राहू शकत नाहीत. प्रियमणी, निम्रत कौर, अश्लेषा ठाकूर, गुल पनाग यांनीही उत्तम कामगिरी केली आहे.
सोनम कपूरने अखेर आपल्या दुसऱ्या बाळाच्या आगमनाची अधिकृत घोषणा केली आहे. गुरुवारी सोनमने हॉट पिंक रंगाच्या आकर्षक आउटफिटमध्ये आपला बेबी बम्प पहिल्यांदाच दाखवला. त्याबद्दल तिने फक्त मदर हा शब्द लिहून एक भावनिक संदेश दिलाय. तिच्या चाहत्यांना ही बातमी दिल्यानंतर पती आनंद आहुजा आणि इतर अनेकांनी त्यांच्या आनंदात सामील होऊन शुभेच्छा दिल्यात. सोनमच्या फोटोमध्ये तिने हॉट पिंक वूल सूट परिधान केला होता, ज्यात ओव्हरसाईज पॅडेड शोल्डर्स आणि गोलाकार कट्स होते, जो तिच्या प्रेग्नन्सीच्या काळातील प्रिन्सेस डायना वाईब्सची चर्चा करायला कारणीभूत ठरलाय. या लुकने तिच्या फॅशन सेन्सला अजून एक पाऊल पुढे नेलं आहे आणि तिच्या प्रेग्नन्सीच्या काळातील ग्लॅमरस लुक्स देखील लोकांना प्रभावित करतायत. आजच्या शो मध्ये एवढंच. परत भेटूया नवीन मनोरंजन विश्वातील काही मसालेदार बातम्यांसह. तोपर्यंत बघत रहा आवाज इंडिया मराठी.